सन्या, तू जरी मावस भाऊ असला ना तरी मार खाशीन. मामाने मला शब्द दिला होता की माझ्या पुरीचं लग्न ऋषी तुझ्या सोबतच लावून देईन. तू काय ना मध्ये मध्ये करू राहिला?
अय ऋषा, येडाबेडा झाला का? लहानपणाच्या सुट्ट्या सगळ्या मामाच्या गावाला घातल्यात मी. दिवाळीच्या सुट्ट्या म्हणू नका, मी पाडव्याच्या सुट्ट्या म्हणू नका, भाद्रपदाच्या सुट्ट्या सुद्धा मामाच्या गावाला घातल्यात, माहितीये का? माझ्या घरचं काम नव्हतं करीत, मामाच्या घरचं काम करायचो मी. आणि एक दोन वेळेस मला मामाने अं, जावय म्हणून पण हाक मारलेली आहे.
अरे एकदा दोनदाने काय फरक पडताय? मामी तर मला रोज जावाय जावाय म्हणती. अरे मी तर कधी स्वप्न रंगलेले आहेत. हे बघ साने, आपले भांडण आहे ना असे नाही मिटायचे. मी सौंदर्याला इथं बोलून घेतलेलं आहे, तिलाच आपण डायरेक्ट विचारू. सनीभर लग्न करायचे का मायाभर लग्न करायचे? मी डायरेक्ट विचारतो, ती ज्याचं नाव घेईन ते लग्न करीन.
हा विचार.
ए, हे कोण आहे?
अरे, तुम्ही विचारत होते ना कोणाशी लग्न करणार आहे, कोणाशी लग्न करणार आहे. हा, याच्याशी. हा माझा बॉयफ्रेंड.
हे सौंदर्य, आवर बर का लवकर. अशा फालतू लोकांसाठी माझ्याकडे टाइम नाहीये. तुझं उरकलं ना मग ये तू.
अरे था- मी जाते हा, त्याला राग येईल.